दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षांचे वेळापत्रक राज्य मंडळाकडून जाहीर. बारावीची परीक्षा दहा फेब्रुवारी तर दहावीची परीक्षा वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावी आणि बारावीच्या परीक्षांचे वेळापत्रक नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. या वेळापत्रकानुसार बारावीची परीक्षा दिनांक दहा फेब्रुवारीपासून तर दहावीची परीक्षा दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. राज्य मंडळाचे सहसचिव प्रमोद गोफणे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे ही माहिती दिली आहे. राज्य मंडळाच्या पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या नऊ विभागीय मंडळात बारावीची लेखी परीक्षा दिनांक दहा फेब्रुवारी ते दिनांक अठरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत घेतली जाणार आहे. प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा तेवीस जानेवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. यामध्ये माहिती तंत्रज्ञान, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रात्यक्षिक परीक्षांचाही समावेश असणार आहे. दहावीची लेखी परीक्षा वीस फेब्रुवारी ते अठरा मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत होणार आहे. प्रात्यक्षिक श्रेणी तोंडी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा दोन फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत घेण्यात येणार आहे. शरीरशास्त्र, आरोग्यशास्त्र, गृहशास्त्र या विषयांच्या प्रात्यक्षिक परीक्षांचाही यामध्ये समावेश आहे. शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांना अभ्यासक्रमाचे नियोजन करण्याच्या उद्देशाने तसेच विद्यार्थ्यांवरील ताण कमी होण्याच्या उद्देशाने फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीसच्या परीक्षेच्या प्रात्यक्षिक लेखी परीक्षांच्या तारखा जाहीर करण्यात आल्या आहेत. या तारखानुसार बारावीची परीक्षा दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस तर दहावीची परीक्षा दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत सुरू होणार आहे.